हाय गाईज, Sharayu's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टोमॅटो आम्लेट. तर चला आपण बघूया. त्याच्यासाठी साहित्य बघा, हे मी घेतलं आहे. एक मोठा कांदा बारीक किसून चिरून घेतला आहे मी. एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे. एक मिरची छोटे छोटे पीस करून घेतले आणि ही कोथिंबीर आहे, तिला पण स्वच्छ धुवून कापून घेतले. एक वाटी बेसन आहे, हे चाळून घेतलं आहे मी. लाल मिरची पावडर आहे, थोडी हळद आहे, हे चवीसाठी मीठ आहे आणि हा ओवा घेतला आहे थोडा मी. तर चला आता आपण कृती बघू. हे बघा, एका भांड्यात मी कांदा पहिला घेतला आहे. आता कांद्यामध्ये मी मीठ घालते, आपल्याला पाहिजे तेवढं मीठ, आपलं जेवढं आपल्याला 2-3 ऑमलेट जसं बनवायचं असेल तेवढ्या प्रमाणात ते मीठ घ्यायचं आहे. आता हे कांद्याला मीठ चांगलं असं चुरून घ्यायचं आहे, असं कांद्याला पाणी सुटलं पाहिजे, असं छानपैकी मिक्स करायचं आहे मीठ कांद्यामध्ये. आणि नंतर मग त्याच्यामध्ये हा टॅमॅटो घालायचा आहे. मग ही मिरची एक कापून घेतली आहे ती घालते मी. आणि नंतर मग मी थोडंसं तिखट घालणार आहे, लाल मिरची पावडर ही थोडीशी, मिरची आहेच आपली एक आधी, त्यामुळे थोडीच लाल मिरची पावडर घालायची. थोडीशी हळद घालते मी. आणि हे जे बेसन घेतलं आहे ते मी चाळून घेतलं आहे, एक वाटी बेसन, ते पूर्ण घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर वरून थोडासा ओवा मी, ते पचायला हलकं असतं बेसनचं असल्यामुळे, म्हणून थोडासा वरून मी ओवा टाकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर, मी भरपूर अशी कोथिंबीर धुवून घेतले. कोथिंबीर जास्त टाकलेली छान लागते, म्हणून मी ही सगळ्यात छोटी कोथिंबीर घालते. आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छानपैकी असं आपलं पीठ मिक्स झालं आहे सगळं करून. आता हे बघा, जाडसर असं ठेवायचं नाही आणि एकदम पातळ पण करायचं नाही, असं सरसरीत पाहिजे. हे बघा, असं छानपैकी हे पीठ रेडी झालंय. आता आपण छोटे छोटे ऑमलेट करून घेणार. गॅसवर मी नॉनस्टिक तवा ठेवलाय. आता आपण आहे ना ह्याला ग्रीस करून तेल असं लावून घ्यायचंय, जास्त तेल घालायचं नाहीये. असं हे ब्रशनी तेल मी लावून घेतलं याला. तवा आपला चांगला तापलाय. आता आपण ह्याच्यामध्ये छोटे छोटे ऑमलेट करून घेऊया. मीडियम तवाच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाहीये.
हे बघा, अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आणखीन 2 मिनटं ठेवायचं आहे, त्याला चांगलं खरपूस भाजायला द्यायचं आहे, मग पलटी करायचं आहे त्याला. त्याला पलटी करून घेऊया. खालच्या साईडनी छानपैकी असं हे खरपूस भाजलं आहे. ह्याला तेल पण काही जास्त नॉनस्टिकवर केल्यामुळे जास्त तेलही काही लागत नाही. छानपैकी एक साईडची भाजली आहे. आता दुसऱ्या साईडनी पण 2-3 मिनटं ह्याला शेकायला द्यायचं आहे. हे बघा, आता दुसरी साईड पण आपली छानपैकी खरपूस भाजलेली आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. आता दुसरंही मी असंच प्रकारे करून घेणार आहे. हे बघा गाईज, अशा प्रकारे आपले हे टोमॅटो आमलेट रेडी झालेले आहेत. तुम्ही करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.